जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारकडून सर्व नागरिकांसाठी एक महत्त्वाची सूचना दिली आहे, याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. सोशल मीडियावर सध्या विविध प्रकारचे मेसेज, व्हिडिओज व्हायरल होतच असतात. यापैकी प्रत्येक मेसेज हा खरा म्हणजे सत्य असतो असे नाही. अनेक वेळा खोटे म्हणजे फेक, बनावट मेसेज, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सध्या सोशल मीडियावर पाचशे रुपयांच्या नोटावरील नंबरमध्ये स्टार चिन्ह असलेल्या नोटा या खोट्या अर्थात बनावटी असल्याचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजमध्ये असे सांगण्यात आले आहे की जर का तुमच्याकडे स्टार चिन्ह असलेली पाचशे रुपयाची नोट असेल तर सावध व्हा, ही नोट खोटी व बनावट आहे असा दावा या मेसेजमध्ये करण्यात आला आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे हा मेसेज पूर्णतः खोटा व लोकांची दिशाभूल करणारा आहे. या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. या पाचशे रुपयांच्या नोटांबाबत आर बी आय म्हणजेच reserve bank of इंडियाने स्पष्टीकरण देखील दिले आहे. reserve bank of इंडियाने गुरुवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक जारी करून सांगितले आहे की या स्टार असलेल्या पाचशे रुपयांचा नोटा वैध आहे, म्हणजेच ही पाचशे रुपयाची नोट सगळीकडे व्यवहारात मान्य आहे व तसेच कोणत्याही बँका या नोटा घेण्यास नकार देणार नाही. महत्त्वाचे म्हणजे केंद्र सरकारच्या फॅक्ट चेक सत्यता पडताळणी करणारी संस्था पी I B म्हणजेच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने याबाबतीत खुलासा देखील केला आहे. पी I बीने म्हटले आहे की पाचशे रुपयाच्या नोटांबाबत व्हायरल होणारा मेसेज पूर्णपणे खोटा म्हणजेच फेक आहे. या मेसेजच्या माध्यमातून जनतेची दिशाभूल केली जात आहे. आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन हजार सोळा मध्ये स्टार चिन्ह असलेल्या नोटा बाजारात आणल्या आहेत, त्यामुळे अशा नोटा वैध आहे, म्हणजेच तुम्ही या नोटा कुठे पण वापरू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.